बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नीलम गोऱ्हे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. बुलढाण्यात उद्धव ठाकरे शिवसेनेच्या महिला आक्रमक. नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील महिला आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने नीलम गोऱ्हे यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. उद्धव ठाकरेंवर टीका केली की पद मिळतील या लाचारीतून नीलम गोऱ्हे यांनी केलेले हे विधान आहे, असा पलटवार उद्धव ठाकरे शिवसेनेच्या जयश्री शेळके यांनी केला आहे. दरम्यान नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध जो आहे आज बुलढाणा शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं केलं जात आहे. त्यांच्या पोस्टरला या ठिकाणी जोडे मारो देखील आंदोलन करण्यात आलेलं आहे. महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेल्या आहेत. ताई, काय सांगाल, काय त्यांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याचा आपण निषेध करताय, काय म्हणणं आहे?
ज्या नीलम गोऱ्हेंना 4 वेळा आमदार केलं, 2 वेळा विधानसभा परिषद सभापती केलं, अशा या नीलम गोऱ्हेंना बेताल वक्तव्य केलं आमच्या साहेबांबद्दल. खरोखर या बाईची ही लायकी नाही, तरी या बाईने बेताल वक्तव्य केलं. अशा या बाईचा आज आम्ही जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. जर त्या बाईनं मर्सडीजचे पुरावे नाही दिले तर पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हे आज मी एवढं सांगेन.
निश्चितच जर मर्सडीज संदर्भात जर कुठलेही पुरावे सादर नाही केले तर आपण जिल्हाभर नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन करणार असल्याचा इशारा महिलांनी दिलाय. तर काय सांगाल, काय वक्तव्य केलेले, त्या वक्तव्याचा कसा निषेध व्यक्त करणार?
नीलम गोऱ्हेंनी जे वक्तव्य केलंय खूप खालच्या पातळीचं वक्तव्य केलंय त्यांनी स्वार्थासाठी आणि पदासाठी. जरी त्या शिंदे गटात गेल्या असल्या तरी त्या प्रामुख्याने बाळासाहेब ठाकरेच्या तालमीत तयार झालेली बाई आहे आणि त्यांना 4 वेळ आमदार व 2 वेळ सभापतीपद दिलेलं असतानाही जर त्या असं बेताल वक्तव्य करत असतील, मर्सडीज दिल्या असं दिल्याचे पुरावे जर त्या देणार नसतील, नाक घासून माफी मागणार नसतील तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडू. आमची महिला आघाडीची हीच प्रामुख्याने भूमिका या ठिकाणी राहील.
निश्चितच तर बुलढाणा जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे. तर या ठिकाणी शिवसेनेच्या नेत्या जयश्रीताई देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, काय सांगाल, जे आंदोलन जे सुरू केलेलं आहे. नीलम गोऱ्हे यांनी जे वक्तव्य केलं या वक्तव्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आता ह्या गोष्टी समोर येत आहेत, काय नेमकं वाटतं तुम्हाला?
अतिशय नीचपणाचा हा सगळा कळस आहे. ज्या पक्षाने, ज्या संघटनेने तुम्हाला ओळख दिली, तुम्हाला मानसन्मान दिला आणि ज्यांनी तुम्हाला इतकी पदं दिली त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे हा कृतघ्नपणा आहे. आणि नीलम गोऱ्हे ह्या स्वाभिमानाचं जगणं सोडून त्या ठिकाणी त्यांनी लाचारी पत्करली आहे. त्यामुळे लाचारीमधून आणि आलेल्या वैमनस्य या त्या वैमनस्यातून कदाचित नैराश्यातून त्या अशा प्रकारचं बोलत असतील. हे अतिशय चुकीचं आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अतिशय प्रामाणिक आहेत आणि अतिशय भावनिक ते आहेत. त्यामुळे ज्यावेळी गद्दारांनी गद्दारी केली, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यांनी काही पद काढण्याची वगैरे कोणाची वाट नाही पाहिली. त्यामुळे अशा व्यक्तीबद्दल, इतक्या संवेदनशील व्यक्तीबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. सगळ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलं, सामान्याला पदं देण्याचं काम केलं आणि त्यांनी मातीतून माणसं मोठी केली आहेत, उभी केली आहेत. त्यामुळे हे वक्तव्य जे केलेलं आहे त्याचा सगळे आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि थोडी जरी लाज असेल आणि थोडं जरी त्या ठिकाणी कृतज्ञतापणा असेल, संवेदनशीलता असेल तर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर माफी मागितली पाहिजे.
निश्चितच तर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची माफी मागावी असा सूर जो आहे तो या आंदोलनातून समोर येत आहे.